नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव शहराजवळील वाके फाटा परिसरात मुंबई आग्रा महामार्गावर काल सायंकाळी एक भीषण अपघात घडला असून प्रवासी बस आणि मालवाहू ट्रक यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत बसमधील सोळा ते सतरा जण जखमी झाले असून त्यांच्यावर मालेगावच्या सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काही प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले असून बसचा चालकही गंभीर जखमी झाला आहे. त्याला अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. अपघातानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडाली होती. बसचा पुढचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला असून या धडकेची तीव्रता किती होती हे दृश्य पाहून स्पष्ट होत आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक तातडीने घटनास्थळी धावले आणि मदत कार्य सुरू केले. काही वेळातच पोलिसांनीही घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले असून त्यांच्यावर तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीत उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. सध्या पोलिसांकडून अपघाताचे कारण शोधण्यासाठी चौकशी सुरू असून संबंधित घटनेचा सखोल तपास केला जात आहे.